मला देवाला भेटायचं आहे, मी बलिदान देत आहे, असं बोलत बोलत एका महिलेनं आपली जीवनयात्रा संपवल्याचा प्रकार उघडकीस आलाय. पूजा जैन असं या महिलेचं नाव आहे. पूजा जैन हिनं इमारतीच्या पाचव्या मजल्यावरून उडी टाकत आपलं आयुष्य संपवलं. याबाबत सविस्तर माहिती अशी की हैदराबादच्या हिमायतनगर भागातील त्रेचाळीस वर्षीय पूजा जैन या गेल्या काही दिवसांपासून पूजा जैन यांचा कल धार्मिक आणि आध्यात्मिक क्रियाकलापांकडे अधिक झुकलेला होता. त्यातूनच त्यांनी हे पाऊल उचलल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना तिचा पती अरुण कुमार जैन त्याच्या ऑफिसला गेली असताना घडली. पोलीस घटनास्थळी पोहोचले तेव्हा त्यांना एक सुसाईड नोट आढळून आली. या सुसाईड नोटमध्ये पूजानं लिहिलं होतं की ती देवाला भेटण्यासाठी स्वतःचं बलिदान देत आहे. तिनं पूर्ण श्रद्धेनं आणि भक्तीनं हे पाऊल उचललंय, जेणेकरून ती परमेश्वराच्या जवळ जाऊ शकेल, असं देखील चिठ्ठीत नमूद करण्यात आलं आहे. जैन यांच्या शेजारी वास्तव्यास असणाऱ्या लोकांनी सांगितलंय की अलीकडच्या काळात पूजाला ध्यान, उपासना आणि धार्मिक ग्रंथांचं विशेष आकर्षण वाटू लागलं होतं. ती अनेकदा सांगायची की तिला आता सांसारिक जीवनातून मुक्तता हवी आहे आणि देवाच्या चरणी शरण जाऊन आश्रय घ्यायचा आहे, असं देखील त्यांनी म्हटलंय. दरम्यान पुढील अपडेटसाठी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.